नमस्कार मंडळी, येणारे काही दिवस नऊ राशींसाठी खास ठरणार आहेत, लाभदायक ठरणार आहेत. कारण एकोणीस सप्टेंबर पासून Pitrupaksh म्हणजेच पितृपंधरवडा सुरू होतोय. या दिवसापासूनच पंचक लागणार आहे. एकवीस तारखेला भाद्रपद महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे. सूर्यगोचर, चंद्रग्रहण, अनंत चतुर्दशी, पंचक, पितृपंधरवड्याची सुरुवात या सगळ्यांचा अतिशय सकारात्मक प्रभाव काही राशींवर पडू शकतो. कोणत्या आहेत त्या लकी राशी, चला जाणून घेऊयात. त्याचबरोबर नक्की कोणत्या प्रकारचा लाभ त्या राशींना होणार आहे हे सुद्धा जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा, कारण आमच्या व्हिडिओचे लेटेस्ट नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच कमेंट करा श्री स्वामी समर्थ. चला तर मग सुरुवात करूयात मेष राशीपासून. येणारे काही दिवस हे मेष राशींसाठी नियोजित कामं वेळेवर पूर्ण करणारा ठरणार आहे. सरकारकडून विशेष सहकार्य मिळेल, लाभ आणि सन्मान होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थितीमध्ये महत्त्वपूर्ण बदल दिसून येतील. आवडीच्या ठिकाणी नोकरीची संधी प्राप्त होऊ शकते. व्यवसायात नफा मिळू शकतो, परंतु इतरांच्या भानगडीत न पडलेलं बरं हा मेष राशीसाठी सल्ला आहे. जबाबदारी वेळच्या वेळी पार पाडण्यासाठी सतत दक्ष राहावे लागेल. कागदपत्रांची पूर्तता करताना जरा खबरदारी तुम्हाला घ्यायची आहे आणि कुणालाही या काळामध्ये शक्यतो जामीन न राहिलेलंच बरं. आता वळूयात वृषभ राशीकडे. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या वृषभ राशीच्या लोकांना योग्य संधी या काळात मिळू शकते. प्रवास आणि व्यवसायाच्या संदर्भात केलेले प्रयत्न सुद्धा फलदायी ठरतील. आर्थिक व्यवहारात स्पष्टता ठेवावी लागेल. पैसे उसने देताना विचार करून द्या. बाजारात अडकलेला पैसा अनपेक्षितपणे बाहेर येईल. त्याचबरोबर धार्मिक कार्यासाठी तुमचे पैसे खर्च होऊ शकतात. एखाद्या सामाजिक कार्यात सुद्धा तुम्ही सहभागी होताना दिसाल, त्यामुळे तुम्हाला मोठेपणा मिळेल. एखादी चांगली बातमी या काळात तुम्हाला मिळू शकते. हातून चांगली कामे होऊ शकतात. वृषभ राशीच्या लोकांच्या मुलांची प्रगती या काळात त्यांना सुखावून जाईल. महत्त्वाच्या वस्तू आणि कागदपत्रे सांभाळून ठेवण्याचा सल्ला मात्र वृषभ राशीच्या लोकांना दिला जातोय. त्यानंतर आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना सुद्धा सावधानतेचा सल्ला दिला जातोय आणि संयमाने वागण्याची गरज आहे. घाईघाईत काम करणं टाळायचं आहे. कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी हितचिंतन सल्ला घ्यायला विसरू नका. तुम्ही एखाद्या समारंभात सुद्धा या आठवड्यात सहभागी व्हाल. मिथुन राशीच्या काही लोकांना त्यांच्या चांगल्या कामाबद्दल पुरस्कार सुद्धा जाहीर होऊ शकतात. व्यवसायात उत्पन्नापेक्षा खर्च जास्त होताना दिसेल आणि कार्यक्षेत्रात जुने वाद उकरून काढू नका. बोलण्यात आणि वागण्यात सौम्यता मिथुन राशीच्या लोकांना दाखवावी लागेल. आता वळूयात कर्क राशीकडे. जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात पुढे जाण्यासाठी काळजीपूर्वक विचार करणं आवश्यक आहे. काही कटू तर काही गोड अनुभव येतील. यश मिळेल म्हणून लगेच हुरळून जाऊ नका. मदत करणाऱ्या लोकांची कदर करा. जास्त खर्च होईल, ज्यामुळे तुमचं बजेट जरा विस्कळीत होऊ शकतं. त्याचबरोबर नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी पुढाकार घ्यावा लागेल. अहंकार ठेवून तसं तर कर्क राशीच्या लोकांमध्ये अहंकार नसतोच, पण जरी असेल तरी तो बाजूला ठेवावा लागेल, तरच सुखशांती आणि समाधान मिळेल. सामाजिक कार्यात तुम्ही आघाडीवर राहाल. प्रेम संब प्रेमसंबंधात जोडीदाराकडून जास्त अपेक्षा ठेवण्याऐवजी त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर सिंहरास. करिअर आणि व्यवसायात प्रगती करण्यासाठी चांगल्या संधी सिंह राशीच्या लोकांना मिळालेल्या चांगल्या संधीचा पुरेपूर फायदा घ्या, परंतु त्याचबरोबर विचारपूर्वक आणि सावधपणे पावले टाकण्याची सुद्धा गरज आहे. कामे चोखपणे करा. विविध स्रोतांमधून तुम्हाला आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा देखील मिळू शकतो. आत्मविश्वासाच्या बळावर सर्व अडचणींवर मात कराल. शत्रू आणि विरोधकांवर विजय मिळवाल. एकाच वेळी अनेक कामे मात्र करू नका आणि वादग्रस्त विधाने टाळा. कुठल्याही प्रकारचे वाद होतील अशी विधानं तुम्ही करू नका. अडकलेली कामं यशस्वीपणे पार पाडण्याचा हा काळ आहे. आता वळूयात कन्या राशीकडे. कन्या राशीसाठी हा येणारा काळ शुभ आणि सौभाग्यकारक आहे. या काळात फायदा होऊ शकतो. काहींना अचानक धनलाभ सुद्धा होऊ शकतो. धनलक्ष्मीची कृपा राहील. विद्यार्थ्यांसाठी शुभ आणि यशकारक काळ आहे. त्याचबरोबर भागीदारी सतर्क राहावे लागेल. योजनांच्या बाबतीत थोडी गुप्तता पाळावी लागेल. काही लोक तुमच्या विरोधात कारवाया करतील, तुम्हाला तिथे सावध राहावे लागेल. जीवनसाथीशी गैरसमज होणार नाहीत याची काळजी सुद्धा घ्या. त्याचबरोबर घरात किरकोळ कारणांवरून वाद होणार नाहीत याची सुद्धा काळजी घ्यावी लागेल. बाकी आवडता भोजनाचा आस्वाद तुम्ही या काळात घेताना दिसाल. आता वळूयात तूळ राशीकडे. विविध प्रकारचे लाभ तूळ राशीच्या लोकांना या काळात मिळू शकतात. विवाह इच्छुकांसाठी चांगली स्थळं चालून येतील. प्रेमात असणाऱ्यांसाठी घरी सांगण्यात काहीच हरकत नाही, कारण काळ अनुकूल आहे. मान्यता मिळू शकते. भेटवस्तू किंवा विविध प्रकारचे लाभ सुद्धा होतील. नियोजनबद्ध पद्धतीने काम केल्यास सगळं सुरळीत पार पडेल. महत्त्वाच्या योजनांच्या बाबतीत मात्र तुम्हाला गुप्तता पाळावी लागेल. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठ लोकांकडूनही अपेक्षित सहकार्य न मिळाल्याने तुम्हाला जरा वाईट वाटेल, पण कुणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. स्वतःवर विश्वास ठेवा. जोडीदारांच्या भावनाकडे दुर्लक्ष करणे टाळा. जोडीदाराचाही विचार करा. आता वळूयात वृश्चिक राशीकडे. कामात विविध प्रकारचे व्यत्यय येऊ शकतात. नोकरीत नवीन प्रकल्पांसाठी तुमच्या नावाचा विचार केला जाईल. कामाचा ताण त्यामुळे वाढेल. फायदा होणार असल्याने कामाचं काहीच वाटणार नाही. बोलण्याचा प्रभाव पडेल. कार्यक्षेत्रात वादविवाद विवादापासून मात्र स्वतःला दूर ठेवलेलंच बरं. धार्मिक कार्यात तुम्ही आवडीने सहभागी व्हाल, ज्यामुळे तुम्हाला मनशांतीचा लाभ होईल. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. प्रेमसंबंधांमध्ये उतावळेपणा टाळायला हवा. जोडीदाराच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर धनुरास. करिअर व्यवसायात वैयक्तिक कामासाठी थोडे जास्त धावपळ धनुराशीच्या लोकांना या काळात करावी लागेल, पण आर्थिक आवक चांगली राहील. भेटवस्तू किंवा विविध प्रकारचे लाभ तुम्हाला होऊ शकतात. नियोजित कामं तुम्ही वेळेवर पूर्ण करा. चांगले मित्र, हितचिंतक यांच्या मदतीने तुम्ही तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करा. वादग्रस्त प्रकरणं संयमाने हाताळण्याची गरज आहे. अडचणींचा काळ जास्त काळ टिकणार नाही, पण बोलून वाईट होऊ नका. त्याचबरोबर सबूर सबुरीने वागा. नोकरीमध्ये तुम्हाला उच्च पद मिळण्याचे योग आहेत, पण गैरसमज बरोबर होऊ शकतात. गैरसमज टाळा. आता वळूयात मकर राशीकडे. विशिष्ट काही कामासाठी केलेल्या मेहनतीचं फळ या काळामध्ये मिळू शकतं. अपेक्षित यशप्राप्ती मकर राशीसाठी होऊ शकते. उलाढालीत मोठा फायदा होऊ शकतो. नशिबाचा कौल तुमच्या बाजूने राहील. मनात सकारात्मक विचार राहील. नोकरदारांनी थोडं संयमाने वागण्याची गरज आहे. अनपेक्षित लाभ होईल. अधिकारी सुद्धा तुमच्या कामावर खुश होतील. पगारवाढ मिळण्याची शक्यता देखील आहे किंवा नोकरीत बदल सुद्धा होऊ शकतो. एकंदरीतच मकर राशीच्या लोकांसाठी समाजात मान वाढवणाऱ्या गोष्टी घडतील आणि अचानक आर्थिक लाभाचे योग सुद्धा आहेत. आता वळूयात कुंभ राशीकडे. कुंभ राशीच्या लोकांना सुद्धा या आठवड्यामध्ये मेहनतीचं पूर्ण फळ मिळताना दिसेल. कार्यक्षेत्र असो किंवा व्यवसाय असो, सगळीकडेच परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल आहे. कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव वाढेल. भरपूर लाभ त्यामुळे मिळतील. मनात एखादी शंका असेल तर योग्य व्यक्तीशी बोलून तुमच्या शंकेचं निरसन वेळीच करून घ्या. मनातील आत्मविश्वास त्यामुळे नक्कीच वाढेल. जीवनसाथीशी वाद मात्र टाळा.
आर्थिक उलाढाली जरा जपून करा. खास करून कुणालाही उसने पैसे देऊ नका. जर खूप गरज पडलीच तरच, समोरच्याला खूपच गरज आहे तर नीट विचार करून पैसे द्या. आहाराच्या बाबतीत पथ्य मात्र पाळावी लागतील तर तब्येत चांगली राहील. एकंदरीतच नवीन संपर्क तुमचे या काळात तयार होतील, त्याने तुमची विश्वासार्हता वाढेल. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीच्या लोकांना या काळामध्ये आळशीपणा सोडावा लागेल तरच अपेक्षित कामामध्ये यश मिळू शकेल. लोकांची चांगली साथ तुम्हाला मिळेल, त्यामुळे अनेक प्रश्न सुटतील. आर्थिक प्राप्तीचे प्रमाण चांगले राहील. खर्चावर नियंत्रण ठेवणं मात्र आवश्यक आहे, कारण जरा पैसे आले की माणसाला खर्च करावेसे वाटतात. म्हणून कार्यक्षेत्रात तुम्ही सन्मान मिळू शकाल. वडीलधाऱ्या मंडळींचा आशीर्वाद मिळेल. मौज मजा करण्यासाठी सुद्धा तुम्हाला या काळामध्ये वेळ मिळू शकतो. काळजी फक्त एकाच गोष्टीची घ्यायची आहे आणि ती म्हणजे सकारात्मक विचार करायचा आहे. त्यामुळे कामातील अडचणी दूर होतील. सगळ्यात महत्त्वाचं, मीन राशींसाठी कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका.